की मायनिंगच्या संदर्भात बघा की मायनिंगच्या संदर्भात इको सेन्सिटिव्हचा निर्णय हायकोर्टाचा होऊन आता जवळजवळ 10 वर्ष झाली. म्हणजे 10 वर्ष इथं मायनिंगच करू शकत नाही. विनाकारण काहीतरी सांगायचं. रेडीच्या मायनिंगचं 100% तिथलं मायनिंग पुन्हा सुरू व्हावं म्हणून मी मदत केली, ती ग्रामस्थांच्या सांगण्यावरून केली आणि तिथं सर्वोत्कृष्ट पद्धतीने सायंटिफिकली केलं जातं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलाही व्यवसाय हा बरा आणि वाईट नसतो. माझं धोरण हे मी 15 वर्षापूर्वी जाहीर केलेलं आहे. लोकांना जे नको त्याला मी विरोध करणार, लोकांना जे हवं त्याला मी सपोर्ट करणार. आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणी 50-50 वर्ष मायनिंग सुरू होतं तिथल्या मायनिंग बंद पडल्यामुळे तिथल्या लोकांची अर्थव्यवस्था कोलमडलेली होती. लोकांना मुलांची फी भरायला पैसे नव्हते, कॅन्टीन बंद पडलेली होती, सगळे तिथले वेगवेगळे वर्कशॉप बंद पडलेले होते. तिथे एक अशी सिस्टम घालून दिली की शेतकऱ्यांना पाणी हे शेतामध्ये देण्याची व्यवस्था केलेली आहे. आमच्या कोकणावर अन्याय होतो त्यावेळेला त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आमदारांना भेटायचं नाही आणि ते निघून गेले की मग त्यांची बदनामी करायची. हा कुठला प्रकार आहे? केवळ सहानुभूतीवर विकास होत नसतो. सहानुभूती आणि राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घेणाऱ्यांचं हे युग आहे आणि ही वस्तुस्थिती ही लोकांच्या समोर आली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की विनायक राऊत जी टीका करतात ते स्वतः 10 वर्ष खासदार राहिलेले आहेत, त्यांना टीका करण्याचा काय अधिकार आहे का? दोडामार्गमधलं एक तरी काम असं आपण दाखवा की ते त्यांनी केलेलं आहे. ज्यावेळेला पहिल्यांदा BSNLचे टॉवर मंजूर करायचे होते त्यावेळेला मी पालकमंत्री म्हणून मुंबईला गेलेलो होतो, त्या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्याच्यामधल्या टॉवर्सची उद्घाटनं असतील तरी मला साधं बोलवण्याचं सौजन्य सुद्धा ते दाखवत नाही. आम्ही केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं. आणि आपण अनेक ठिकाणी मी जे गावामध्ये रस्ते केलेले आहेत ते रस्ते मला वेगळा निधी असतो, बजेटमध्ये आम्हाला एक निधी ठेवलेला असतो, त्याच्यामधून हे केलेले असतात. DPCमध्ये असेल तर त्याच्या निधीचं कसं वाटप करायचं त्याचं सूत्र राज्याच्या लेवलला ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे माझ्या वाटेला जे येतं त्या ह्याच्यातून मी संपूर्ण कायापालट हा केलेला आहे. ह्या भागाचा संघर्ष झाला ही वस्तुस्थिती आहे. परंतु ज्या ज्या वेळेला विकासाचं सिंधुदुर्गाचं काम असेल त्याला आम्ही सगळे एकत्र काम करू हे मला राणेसाहेबांनी मला सांगितलेलं होतं त्यावेळेला सुद्धा आणि मी सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं. आणि आज माझं वचन पाळणं हे माझं काम आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि कोकणाचा जर विकास व्हायचा असेल तर मंत्रीपद हे आम्हाला मिळालं पाहिजे, ते कोकणाला मिळालं पाहिजे आणि ते सुद्धा राणेसाहेबांच्या रूपाने मिळाले तरच मोठ्या प्रमाणात गावोगाव उद्योग सुरू होऊ शकतात, गावोगाव छोटे छोटे उद्योग सुरू होऊ शकतात, तरुणांना, बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळू शकतात. शेवटी आम्ही आमच्या भागाच्या विकासासाठी लढाई करायची नाही का? आणि लढाई केली तर मग जे लोक केवळ राजकारणावर ज्यांचे पोटं चालतात ते लोक आमच्यावर टीका करणार. त्याला निर्णय घेणारं अजितदादांचं सरकार आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमचा लढा हा महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, कोकणच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून सर्व प्रत्येक कोकणी माणसाने हा आपल्या अस्मितेचा लढा केला पाहिजे आणि राणेसाहेबांना विजयी केलं पाहिजे. आणि हा मेसेज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे की जो विकास मोदी साहेबांनी चालवलेला आहे त्याच्यामागे राणेसाहेब आणि कोकणची पूर्ण जनता ही ठामपणे उभी आहे आणि त्याच्यासाठी जागोजागी मी जातोय, प्रत्येक गावामध्ये जातोय, परंतु त्याला सुद्धा मर्यादा आहे, मोजका वेळ आहे, म्हणून मी काही व्हिडिओ चित्रफीत तयार केलेली आहे किंवा मी जे आज तुमच्याशी बोलतो हे लोकांना दाखवता यावं अशी व्यवस्था करण्याचा मी प्रयत्न करतो आणि तशी साधनं जर उपलब्ध झाली तर गावोगाव माझं भाषण पोहोचेल, ज्या ज्या काय काय योजना आहेत ह्या गावापर्यंत पोहोचतील. परंतु मी एक आश्वासन देऊ इच्छितो की 20 तारीखला मुंबईची इलेक्शन आहे, त्यानंतर 20 ते 30 माझा उरलेला दौरा मी पूर्ण करेन, प्रत्येक वाडीनिहाय जाऊन तिथलं नियोजन करेन आणि येत्या 6 महिन्यामध्ये या मतदारसंघामध्ये जी जी माझी आश्वासनं होती सगळीच्या सगळी पूर्ण करून लोकांना एक नवीन विकासाची दिशा दाखवून देईल अशी मी आपल्याला खात्री देतो. आणि
चर्चा केली आणि इथला जिव्हाळ्याचा प्रत्येकाचा विषय वीज, कारण महालक्ष्मीची वीज यापूर्वी आपणच पुढाकार घेऊन करार केला होता महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणि त्यावेळी ते इथे आपल्या दोडामार्गसाठी मिळत होती. हे दोन महत्त्वाचे इथले जिव्हाळ्याचे विषय आहेत. काय सांगाल, काय आपलं नेमकं पुढचं विजन आहे?
आचारसंहिता संपल्याबरोबर याच्या संदर्भात राऊत तर निर्णय घेऊ शकत नाही, निर्णय मीच घेऊ शकतो. ज्या कारखान्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत त्यांना आम्ही ताबडतोब त्यांचे उद्योग सुरू करायला भाग पाडू. अधिकचे कारखाने आम्ही इथं आणू. राणेसाहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे आपल्याला करायचं आहे लोकांना 500 नवीन उद्योग आणायचे आहेत, परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीने तुम्ही सांगितलेला योग्य प्रश्न आहे. मी गावागावामध्ये महिलांसाठी उद्योग तयार करतोय, शेतकऱ्यांना मदत करण्याच्या योजना तयार करतोय, परंतु इंडस्ट्रीज आणण्याच्या संदर्भात आज उदय सामंतसुद्धा आपल्याबरोबर आहे आणि त्यांच्या मदतीने आपण चांगले चांगले उद्योग या आघाडीमध्ये आणू आणि येत्या 6 महिन्यामध्ये या सर्वांची भूमिपूजनसुद्धा करेन. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, मी एवढे प्रकल्प मंजूर करतो, एकाही भूमिपूजनाला मी स्वतः येतो आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला आश्वासन देतो, जेवढ्या फॅक्टरी देतो प्रत्येक फॅक्टरीच्या भूमिपूजनाला मी येईन आणि आपण एक विकसित असा आपला मतदारसंघ आणि सिंधुदुर्ग जिल्हा करून टाकू.
नक्कीच विजेचा प्रश्न जो महत्त्वाचा उपस्थित केला.
विजेचा प्रश्न आहे, या संदर्भात मी आपल्याला सांगितलं आहे, आचारसंहिता संपल्याबरोबर जी आमची पहिली कॅबिनेट होईल. तुम्ही विसरता कारण तुम्ही मुंबईला जाऊन मोठे झाला, मुंबईची कदाचित नॉर्थ इंडियाची असेल आणि कुठली तरी असेल, त्या संस्कृतीचा प्रभाव तुमच्यावर असेल, आमच्यावर नाही. आम्ही मनापासून प्रेम करतो, प्रत्येकावर प्रेम करतो. तसं राणेसाहेबांचा व्यक्तिगत द्वेष मी कधीही केलेला नाही आहे. राणेसाहेबांच्या घरी गणपती असला तरी मी जातो, गणपतीचं दर्शन करतो. तसं तुमच्या घरी त्या राऊतांच्या घरी गणपतीला जातो, तसं राणेसाहेबांच्या घरी सुद्धा गणपतीला जातो. व्यक्तिगत लढ्यामध्ये काय व्यक्तिगत असतं? लढ्यामध्ये एवढंच असतं की माझा शांततेसाठी लढा होता.
स्टाईल ऑफ फंक्शनिंगबद्दल लढा होता आणि तो मी उघडपणे लढवला. आणि त्याच्यावर संदर्भात नंतर जे आम्ही ठरवलं त्याला सुद्धा मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला जाहीर केलेलं होतं की जिल्ह्याच्या विकासामध्ये राणे साहेबांनी मी एकत्र काम करू. मी आज नाही जाहीर केलं, 5 वर्षापूर्वी जाहीर केलं. त्याला तुम्ही आमच्याच पक्षात होता ना, त्याला का नाही विरोध केला, त्याला का नाही स्टेटमेंट काढलं? कारण कोकणातली लोक एकमेकाशी भांडत राहतात आणि कोकण मागे राहतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याला छेद द्यायचा असेल तर मी घेतलेला निर्णय योग्य आहे असंच मला वाटतं.
आणि भाई
परफेक्ट.
भेकुर्ली गावामध्ये खासदार विनायक राऊत यांनी पालकत्व स्वीकार.
की तुम्ही चौकुळ गाव बघा, मी आमदार निधीतून जे गाव हे घ्यायचं ते चौकुळ गाव घेतलं. दोडामार्ग तालुका एवढी वर्ष झाली होऊन त्याला डोंगरी भागामध्ये त्याचा समावेश नव्हता, तो मी करून घेतला. वर्षाला 2 कोटी रुपये जास्त मिळतात. दोडामार्गमधली आरोग्य व्यवस्था बघा, त्याला दीपक सावंत साहेब आरोग्यमंत्री होते आणि त्याला एक स्कीम आलेली होती ज्याच्यामध्ये आपण गावोगावची आरोग्य केंद्र, त्यानंतर पब्लिक हेल्थ सेंटर दुरुस्त करू शकतो. त्याच्यामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये किती सुधारणा झाली आहे बघा. मग हे जर सगळं मी करू शकतो, तुम्ही का नाही करू शकत? मी फक्त जाहिरात नाही करत, जाहिरातीमध्ये मी कमी आहे 100%. एक काही न करणारी लोक वाटेल तशी भाषणं करणार आणि आमचे काही लोकल पुढारी आहेत केलेलं सगळं विसरणार आणि काहीतरी बोलत बसणार, कुठेतरी चुकीचं आहे. मला वाटतं की त्यांच्यावर मी आजसुद्धा प्रेम करतो. चांगला कार्यकर्ता असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण ताकद दिलीच पाहिजे, पण त्यांनी सकारात्मक काम केलं, त्याच्यामध्ये निगेटिव्ह काम होता कामा नये. आणि मला माहिती आहे वरून आदेश येतात, तिथला कुठलाच कार्यकर्ता माझ्याविरुद्ध बोलणार नाही कारण मी त्यांना प्रेम दिलेलं आहे. पण वरून त्यांना सांगतात तुम्ही स्टेटमेंट काढा, अमुक करा, तमुक करा. ही कुठली संस्कृती आहे?
भाई, एक प्रश्न आहे. काल विनायक राऊत बोलले की सिंधुदुर्गातील जे टॅक्सी चालक आहेत गोव्यात कामाला, मोपा एअरपोर्ट किंवा हॉटेल्सवर, जर त्यांनी भाजपाला यावेळी जर मतदान केलं नाही तर त्यांना नोकरीवरून काढू असं गोवा सरकार म्हणतंय, असा विनायक राऊत यांनी काल.
अहो, गोवा सरकार विनायक राऊतांच्या कानात येऊन असं बोललं का? काही बोलायचं, खोटं बोलायचं, ठोकून बोलायचं. ते आदित्य ठाकरे खोके खोके करत फिरतात. एका माणसाने खोका घेतलाय का? खोके त्यांना माहिती असतात कारण ते मुंबईमध्ये राहतात. असंख्य खोके त्यांनी रोज ते बघत असतात. पण आमच्यासारख्या माणसांना खोके म्हणजे पॅकिंग करायचं ते हे असतो कार्टून बॉक्स, तोच आम्हाला आजपर्यंत माहिती होता. आम्हाला माहितीच नाही, सगळं आदित्य ठाकरेंना माहिती आहे. त्यांना का माहिती आहे? आपण विचारलं पाहिजे त्यांना.
भाई, तुम्ही गेल्या 5-10 वर्षात अनेक मोठ्या मोठ्या प्रकल्पांची घोषणा केली, पण अजून एकही प्रकल्प असं मूर्त स्वरूपात आला नाही. तो कधीपर्यंत लोकांच्या सेवेला दोडामार्ग येईल मूर्त स्वरूपात एक तरी प्रकल्प?
एक गोष्ट अशी आहे बघा की दोडामार्गला आज टसर सिल्कच्या निर्मितीचा प्रकल्प सुरू झाला. कोणी आणलेला आहे? मीच आणलेला आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये तुमच्या भेडशीला असेल, आपल्या झोळंबेला असेल, काठ्याचे प्रकल्प सुरू झालेले आहेत. कोणी आणलेले आहेत? मीच आणलेले आहेत. फक्त एकच राहिलेला आहे तो टुरिझमचा प्रोजेक्ट. त्या टुरिझमचा प्रोजेक्ट जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत रत्नसिंधूमधून त्या प्रकल्पाला पैसे मी जाहीर केलेले आहेत. त्याची टेंडर निघाली आहे, टेंडर लोक बघू शकतात.
आपण म्हणताय की का?